हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता दुष्यंत हा वाढदिवस असल्या कारणाने घरी निघालेला असतो आणि वाटेतच त्याची भेट इथे कृष्णाशी होते. कृष्णा अगदीच तिच्या धुंदीत सरशाला वाचवून घरी चाललेली असते आणि तेव्हाच तिची धडक इथे दुष्यंत बरोबर झाल्याने दोघेसुद्धा खाली चिखलात कोसळलेले असतात. दुष्यंतला माती, चिखल, हाऊन, वारा, पाऊस, गावाकडचं वातावरण या सगळ्या गोष्टींचा खूप जास्त तिटकारा असतो आणि आज मात्र त्याच्यासोबत ते सगळं काही इथे झालेलं असतं. तेव्हाच आता इथे दुष्यंत म्हणत असतो, I hate this village आणि ह्या चिखलाचा, मातीचा मला प्रचंड राग येत आहे आणि त्यासोबतच आज तुझ्यामुळे मी हे सगळं काही चिखला मातीमध्ये लोळलेलो आहे. तुझ्यामुळे तू काय करत होतीस आणि तू मला येऊन धडकलीस. आणि तेव्हाच आता इथे ती बोलत असते, ओ शहरी बाबू, असं धाडधाड इंग्रजी झाडायची काहीच गरज नाही आहे आणि आमचं आयुष्य ह्या चिखला मातीशीच इथे निगडीत आहे किंवा जोडल्या गेलेलं आहे, त्यामुळे हे असले वाक्य इथे तुम्ही बोलायचे नाही, असंच इथे आता कृष्णा बोलत असते. आणि तेव्हाच हात देऊ का म्हणून त्याला विचारते आणि तेव्हाच इथे तो म्हणत असतो, नाही, त्याची काहीच गरज नाही आहे हात देण्याची, माझं मी उठू शकतो, असं म्हणूनच आता तो उठायला जातो. उठायला गेल्याच्या नंतर पुन्हा एकदा तो तिथेच खाली कोसळतो आणि पुन्हा कसाबसा उठतो. आता कसाबसा उठल्याच्या नंतर मात्र निघा बुंगाट पाहुणं आणि तुमची ही शहरी भाषा आणि ही शहरी गाडी तिकडेच ठेवा, असंच आता इथे ती बोलत असते. आणि मला ह्या शहरी आणि त्यासोबतच ह्या इंग्रजीबरोबर खूप जास्त वाकडं आहे असं सुद्धा कृष्णा इथे बोलते. आणि तेव्हाच आता इथे दोघांमध्ये पहिल्याच भेटीमध्ये थोडासा वाद झालेला असतो आणि तो तिथून निघून जातो. तो तिथून निघून गेल्याच्या नंतर आता इथे कृष्णाच्या घरी सगळेजणच कृष्णा येण्याची वाट पाहत असतात, कारण आज मुलाकडचे पाहुणे जे आहेत ते इथे कृष्णाला भेटण्यासाठी आलेले असतात आणि मुलाकडचे पाहुणे कृष्णाला भेटण्यासाठी किंवा पाहण्यासाठी आल्याच्या नंतर आत्तापर्यंत कृष्णा कशी आली नाही म्हणून सगळेजण वाट पाहत असतात. इथे मात्र कृष्णाची मोठी ताईसुद्धा तिथेच असते, ती माहेरपणाला आलेली असते असं पाहुण्यांना जी कृष्णाची आई आहे ती सांगत असते आणि तेव्हाच तिथे कृष्णा येते. आता कृष्णा तिथे आल्याच्या नंतर इथे मात्र ती खूपच जास्त चिखलाने माखलेली असते आणि त्यावरच आता इथे हा सगळा काही काय प्रकार आहे असं इथे विचारण्यात येतं. आणि तेव्हाच आता इथे हे सगळं काही काय आहे असं विचारल्याच्या नंतर मात्र जो काही बंड्या आहे तो इथे म्हणत असतो, त्याचं काय झालं, आमची कृष्णा जी आहे ना ती इथे एका जो फाशी घेत होता त्यांना इथे ती वाचवायला गेली होती आणि त्यांना इथे वाचवायला गेल्याच्या नंतर मात्र आमची जी कृष्णा आहे तिने वाचवलं आणि त्यासोबतच आता इथे ह्या सगळ्या काही गोष्टी इथे या पद्धतीने झालेल्या आहेत. इकडे मात्र जेव्हा आता दुष्यंत घरी येतो आणि जेव्हाच दुष्यंत घरी येतो आणि तेव्हाच दुष्यंत घरी आल्याच्यानंतर त्याची ती अवस्था पाहिल्यावर आता मात्र इथे जे सगळा तो चिखलाने माखलेला असतो आणि चिखलाने माखल्याच्या नंतर मात्र इथे तो खूप जास्त चिडचिड इथे करत असतो आणि त्याचं एकच म्हणणं असतं की ह्या गावाबद्दल मला खूप जास्त वाईट वाटत आहे आणि त्याचबद्दल इथे माझी अजिबात ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करण्याची अजिबातच इच्छा नाही आहे, असंच इथे आता तो बोलत असतो. आणि म्हणूनच मी इकडे गावाकडे येण्याचं टाळत आहे. तिकडे मस्त मी इथे पबमध्ये गेलो असतो, त्याचबरोबर मित्रांबरोबर मस्त माझा वाढदिवस साजरा केला असतो. पण आता आई तुझी खूपच जास्त इच्छा असते की तू इथे यावं, मी इथे यावं आणि त्यामुळेच तू मला इथे बोलवतेस, पण मला अजिबातच ही गोष्ट जी आहे ती इथे अजिबात आवडत नाही, म्हणूनच मी गावाकडे येत नाही, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हाच मात्र आता इथे जी काही बाळजाबाई आहे ती म्हणत असते, दुष्यंत माझ्या बाळाला हे सगळं काही काय झालेलं आहे, थांब ए जा रे लवकरात लवकर पाणी आणा इथे आंघोळीसाठी, असं म्हणूनच आता इथे ती पाणी आणायला सांगत असते. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला कृष्णे तुला एवढा उशीर कसा झाला, तू कुठे होतीस, ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती विचारते. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे विचारल्याच्या नंतर मात्र मी अशा अशा ठिकाणी गेले होते असं इथे ती बोलते. आणि तेवढ्यातच आता इथे जी कृष्णाची बहीण आहे ती सगळं सांगायला सुरुवात करते. ती म्हणत असते की आता इथे मात्र जी काही आमची कृष्णा आहे ती एक नंबर स्वयंपाक बनवते आणि त्याचबरोबर शेतातलं म्हणाल तर सगळी काही कामं ती खूपच व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने करते. तुम्हाला माहीतसुद्धा नसेल की हे सगळे कामं ती कशा पद्धतीने करते आणि काय काय करते, कारण आमची कृष्णा एक नंबरची हुशार आणि चतुर आहे. तेवढ्यातच आता बंड्या म्हणत असतो, हो तिचा हात कोणीच धरू शकत नाही. तर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला कृष्णा म्हणत असते, एक मिनटं मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे आणि मला तुम्हाला काही गोष्टी इथे सांगायच्या आहेत, असं बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जी काही कृष्णा आहे ती म्हणत असते, माझ्या ताईनं आणि बंड्यानं सांगितलेल्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण ह्या सगळ्या गोष्टी इथे खऱ्या आहेत असल्या तरीसुद्धा तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला स्वयंपाकातलं काही जमत नाही. एकदा तर मला इथे चहा करायला सांगितला होता तेव्हा मी अक्षरशः इथे चहालाच फोडणी दिली होती आणि तेव्हाच आता इथे मला घरातली कुठलीच कामं जमत नाही आहेत आणि त्याबरोबर शेतीतलं म्हणाल तर मी काहीही करेल, तुम्ही कुठलंही काम मला शेतीतलं द्या ते मी करेल. आणि तेव्हा बंड्या म्हणत असतो, हो अगदीच बरोबर ही बोलत आहे, शेतीतलं म्हणाल तर काहीही आणि कुठचंही काम आमची इथे कृष्णा करू शकते. आणि तेव्हाच आता इथे घरच्या लोकांना मात्र खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो की अशा पद्धतीने आता हे सगळं काही इथे होत आहे. आणि त्याचबरोबर आता ह्या सगळ्या काही गोष्टी अशा पद्धतीने झाल्याच्यानंतर मात्र ह्या मुलीशी आपण कसं लग्न करायचं हा विचार किंवा आपल्या मुलाचं ह्या मुलाशी कसं लग्न करून द्यायचं हा विचार यांच्या मनामध्ये येतो. कारण कृष्णाने अशी अट घातलेली असते की मी जरी तुमच्या मुलासोबत लग्न केलं तरीसुद्धा माझी एक अट आहे आणि ती म्हणजेच की इथे मात्र मी माझी शेती आणि त्यासोबतच सगळं काही सोडून कुठेच येणार नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी मी इथे राहून शेतीत राहूनच करेल आणि जर तुम्हाला हे सगळं काही मान्य असेल तरच मग मी हे लग्न करायला तयार आहे, असंच आता इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला आता दुष्यंतला अंघोळ घालण्यासाठी इथे मिनरल वॉटरचं पाणी मागवलेलं असतं. त्याचबरोबर आता इथे मिनरल वॉटरचं पाणी मागवल्याच्या नंतर मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जी काही कृष्णा आहे तिने ही अट घातल्यानंतर सगळ्यांना आता खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो. सगळ्यांना असं वाटत असतं की हा सगळा काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर तुमची मुलगी असं इथे हे सगळं काही कसं बोलू शकते असंच इथे सगळेजण म्हणत असतात. आणि त्यावरच आता जी मुलाची आई आहे ती म्हणत असते नाही, आम्हाला अजिबातच हे लग्न मान्य नाही आहे किंवा आम्ही ह्या मुलीसोबत आमच्या मुलाचं लग्नसुद्धा लावून देऊ शकत नाहीत, अशाच आता इथे ती गोष्टी बोलत असते. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र जो काही मुलगा आहे तो इथे बोलत असतो की नाही, मला ह्याच मुलीशी लग्न करायचं आहे आणि तेव्हाच ह्या मुलीशी लग्न का करायचं आहे असा प्रश्न इथे विचारल्याच्या नंतर मात्र जी काही आपली ही आहे कृष्णा आहे ती म्हणत असते हे बघा, मी घातलेल्या अटी जर तुम्हाला मान्य असतील तरच. आणि तेव्हाच तो मुलगा म्हणत असतो मी आत्तापर्यंत खूप काही मुली पाहिलेल्या आहेत पण एवढं मुलीमध्ये बोलण्याचं धाडस मात्र कोणामध्येच नसतं आणि ह्या मुलीने जे धाडस दाखवलेलं आहे त्यामुळे मला ह्या मुलीसोबत लग्न करायचं आहे, मला ही मुलगी पसंत आहे, असंच आता इथे ती बोलत असतात. आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र आता जी काही कृष्णा आहे तिलासुद्धा प्रचंड आनंद इथे झालेला असतो. इकडे मात्र आता जी काही कृष्णाची आई आहे किंवा पूजाची आई आहे ती मात्र इथे कृष्णाशी कसलीच बोलत नसते, कारण कृष्णाचं तिच्या मुलीच्या अगोदर एक मुलगी आणखी विदाऊट लग्नाची असते आणि त्या मुलीच्या अगोदरच आता इथे कृष्णाचं लग्न ठरत आहे. ह्या सगळ्या काही गोष्टीमुळे आता तिला प्रचंड राग आलेला असतो आणि राग आल्याच्या नंतर ती हा सगळा काही विचार इथे करत असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा हे सगळं ह्या पद्धतीने होत आहे. कृष्णा तिच्याशी बोलायला जाते पण ती मुलगी त्या जी काही पूजाची आई आहे त्या मात्र इथे काहीच बोलत नाही. आणि तेव्हाच आता इथे जी कृष्णा आहे तिला खूप जास्त वाईट वाटत असतं. ती म्हणत असते की आईचा राग मी कधी घालवणार आहे किंवा आई मला कधी मुलगी म्हणून मानणार आहे कळत नाही. तेवढ्यातच आता इथे पूजाची आई इथे जे काही हिरू शेट आहे त्यांच्या फोटोजवळ जाते आणि त्यांच्या फोटोजवळ गेल्याच्या नंतर ती लगेचच रडायला सुरुवात करत असते. ती म्हणत असते की हा सगळं काही काय झालेलं आहे. त्याचबरोबर आज त्या पोरीचं आपल्या पोरीच्या अगोदर लग्न होत आहे आणि त्यासोबतच तिला सगळा काही झालेला प्रकार आठवत असतो, कशा पद्धतीने इथे आता आत्महत्या केली आणि कशा पद्धतीने हे सगळं काही झालेलं आहे.
ह्या सगळ्या गोष्टी आठवल्यामुळेच आता इथे जी काही आपली कृष्णा आहे तिलासुद्धा त्रास होत असतो. कृष्णाला तिने इथे घराच्या बाहेर काढलं होतं आणि कृष्णाला तिने इथे घराच्या बाहेर काढल्याच्या नंतर आता जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने झालेल्या असतात त्याच वेळेस इथे जे काही हरुशेट आहेत त्यांनी मात्र इथे आत्महत्या केलेली असते आणि आत्महत्या केल्याच्या नंतर आता कृष्णाला पांढरी तू पांढऱ्या पायाची आहेस आणि तुझ्यामुळेच इथे माझ्या पोरीचा बाप गेलेला आहे, ह्या सगळ्या काही गोष्टी तिथे बोललेल्या असतात आणि ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र तुझ्यामुळे आम्हाला हे सगळं काही आज इथे सहन करावं लागत आहे असं म्हणूनच त्यांनी कृष्णाला हिनवलेलं असतं. आणि तेव्हापासूनच जी कृष्णा आहे तिने मात्र ह्या सगळ्या काही गोष्टी ते ह्या फक्त आणि फक्त घरासाठीच करण्याचं ठरवलेलं असतात. काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मी ह्या घराला कधीच दूर करणार नाही आहे असं इथे कृष्णाने तेव्हाच इथे सगळं काही ठरवलेलं असतं. तर आता मात्र इकडे प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की बाळजाबाईने दुष्यंतचा वाढदिवस आहे तो खूपच धुमधडाक्यात करण्याचं ठरवलेलं असतं आणि त्यासोबत त्याच्या वाढदिवसाकरिता खूपच मोठी अशी कारसुद्धा इथे आता गिफ्ट दिलेली असते. आणि ही कार गिफ्ट दिल्याच्या नंतर आता जो काही दुष्यंत आहे दुष्यंत हे सगळं काही पाहतो आणि म्हणत असतो मला हीच कार हवी होती, ही माझ्या स्वप्नातली कार आहे असं इथे तो बोलतो. आणि तेव्हाच इथे बाळजाबाई म्हणत असतात हो मला माहीत आहे ही तुझ्या कार स्वप्नातली आहे आणि त्यामुळेच मी तुला ही कार गिफ्ट दिलेली आहे असंच आता इथे त्या बोलत असतात. आणि तेव्हाच आता जो काही दुष्यंत आहे दुष्यंत मात्र खूपच जास्त इथे आनंदामध्ये सुद्धा असतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो आता काही जरी झालं तरीसुद्धा जो दुष्यंत आहे तो मात्र ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने पाहत असतो. आणि त्याचबरोबर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जी काही आपली कृष्णाची आई आहे ती मात्र ह्या सगळ्या काही गोष्टी ते तिच्या बाबांच्या फोटोसमोर असलेली चिठ्ठी वाचून करत असते, कारण त्यांनी आत्महत्या केली होती आणि आत्महत्या केल्याच्यानंतर त्यांनी एक चिठ्ठीसुद्धा लिहून ठेवली होती, ती म्हणजेच की माझ्या कृष्णाला कधीच अंतर देऊ नकोस आणि माझ्या कृष्णाचं सगळं काही तू व्यवस्थित करशील आणि त्यासोबतच तिला घराबाहेर काढू नकोस आणि तिचा सांभाळ कर, व्यवस्थित सांभाळ कर, ह्या सगळ्या काही गोष्टी ते त्या चिठ्ठीमध्ये लिहून ठेवल्या होत्या आणि तेव्हा ती चिठ्ठी तिने वाचलेली असते. आता इकडे मात्र बाळजाबाईंनी औक्षण करूनच आता दुष्यंतला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या असतात आणि दुष्यंतला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याच्या नंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो काही दुष्यंत आहे दुष्यंत समोर काका काकूसुद्धा असतात आणि त्यांनीसुद्धा इथे आता वाढदिवसाच्या इथे शुभेच्छा दिल्याच्या नंतर आता दुष्यंत जो आहे तो इथे खूप जास्त खुश झालेला असतो. जी काही इथे त्याची काकू आहे त्या काकूने सुद्धा आता इथे खूप मोठं गिफ्ट इथे दिलेलं असतं आणि खूप मोठं गिफ्ट दिल्याच्या नंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला जे काही दुष्यंतचे बाबा आहेत ते सुद्धा इथे आलेले असतात आणि दुष्यंतचे बाबा इथे आल्याच्या नंतर मात्र आता सगळ्यात मोठा इथे धमाका प्रेक्षकांना होणार असतो तो म्हणजेच की दुष्यंत आणि त्याच्या बाबाचं जे काही बॉन्ड आहे ते मात्र अजिबातच चांगलं नसतं. बहुतेक आतापर्यंत तर असं दाखवलेलं नाही आहे, पण आपल्याला ह्या दिसण्यावरून तर असंच वाटत आहे की जो काही दुष्यंत आहे तो मात्र इथे त्याच्या बाबांचा प्रचंड रागराग करत आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी जाऊन बाळजाबाईचं जिम्मेदार आहे असं सुद्धा आपल्याला वाटत आहे. आता मात्र इकडे जो दुष्यंत आहे तो त्याच्या बाबांशी धडनीट बोलतसुद्धा नसतो आणि आता बोलत नसल्या कारणाने इथे मात्र जी बाळजाबाई आहे ती सुद्धा इथे सांगत नसते दुष्यंतला की बाबांशी बोल वगैरे काही. ह्या गोष्टी तर आता ह्या पद्धतीने झालेल्या असतात आणि जे काही गिफ्ट इथे त्याच्या बाबांनी आणलेलं असतं त्याच्याकरिता देण्यासाठी ते गिफ्टसुद्धा इथे आता त्याने घेतलेलं नसतं. आणि तेव्हाच आता इथे जो काही दुष्यंत आहे दुष्यंत इथे खूप जास्त त्याच्या बाबावरती चिडलेला सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे दाखवलेला आहे. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याच्या भागामध्ये खूपच इंटरेस्टिंग असा एपिसोड इथे होत आहे, कारण आता इथे दुष्यंत जो आहे त्याची गाडी घेऊन बाहेर निघालेला असतो आणि तेव्हाच गाडी घेऊन बाहेर निघाल्याच्या नंतर आता त्याची गाडी चिखलामध्ये फसते आणि चिखलामध्ये फसल्याच्या नंतर कृष्णासमोर शेतामध्ये जाताना येत असते आणि तेव्हाच तो इथे कृष्णाकडे रिक्वेस्ट करत असतो की ही जी काही गाडी आहे ती गाडी इथे तुम्ही मला चिखलातून काढून देण्यासाठी मदत करावी असंच इथे आता तो बोलत असतो आणि तेव्हाच त्याच्यासमोर ती कालचीच कृष्णा आहे हे त्याच्या लक्षात येत असतं. तर आता मात्र इकडे जे काही आपले दुष्यंतचे बाबा आहेत त्यांनी मात्र आढळरावांनी इथे त्याच्यासाठी गिफ्ट आणलेलं असतं, पण ते गिफ्ट मात्र इथे आता दुष्यंतने घेतलेलं नसतं आणि तो म्हणत असतो माझ्या आवडीची नावडीची माणसं माझ्या आयुष्यात नसलेलीच बरी आणि त्यांनी माझ्यासाठी कुठलीही गोष्ट करू नये असंच इथे आता तो बोललेला असतो. आता मात्र इकडे पुन्हा एकदा जी काही आपली इथे कृष्णा आणि त्याच सोबतच इथे आता जो दुष्यंत आहे ते पुन्हा एकदा समोरासमोर आल्यामुळे आता खूपच मोठा इथे गोंधळसुद्धा प्रेक्षकांना आपल्याला पाहायला दिसणार आहे. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कृष्णाने इथे आता पुन्हा एकदा दुष्यंतशी पंगा घेतलेला असतो आणि असं सांगितलेलं असतं की इथे तुमच्या ह्या शहरी गाडीपेक्षा किंवा ह्या मोठ्या गाडीपेक्षा माझे हे बैल बरे, त्यांनीच तुमची गाडी इथे बाहेर चिखलातून काढलेली आहे.